ड्रायव्हरचा आजपर्यंत कोणी विचार केला नाही, त्या संकल्पनेनं आम्ही ड्रायव्हरचा विचार करून हे कडं ठेवलेलं आहे.
एकशे अकरा ग्रॅम
एकशे अकरा ग्राम चांदी व एक ग्राम सोने कोटिंग असे हे मानाचं कडं आहे.
हा हा म्हणजे एक ग्राम सोन्याचं मध्ये दिसताना सोन्यागतच दिसत.
सोने टोटल सोने. आमची ग्रामदैवत भवानी आहे आणि सर्व महिला आमच्यासाठी त्या देवीचं रूप आहेत.
हा हा
या संकल्पनेनं आम्ही प्रत्येक विजयी बैलगाडा मालकाच्या गृहिणींसाठी एक मानाची पैठणी ठेवलेली आहे, जेणेकरून फायनल व क्वार्टर फायनल पूर्णपणे. आणि असं सात नाही, फक्त दोन पैरे पळत असतात बैलांचे एका गाडीत, दोन्ही मालकांसाठी डबल डबल आणि प्रत्येक मालकाला एक ढाल सेपरेट,
धन्यवाद. म्हणजे दोन्ही मालकांना दोन दोन डाले.
दोन ढाल.
हा हा
पैशासाठी हे मैदान मुळात नाहीये. आम्ही फक्त आमच्या भागात आम्हाला एक नाद आहे आणि आमच्या भागात मैदान पण कमी असतात.
हम्म.
आम्ही एक पहिल्यांदा संकल्पना चालू केलेली आहे, त्यासाठी आम्ही भरवले. पैशासाठी आम्ही कोणती गोष्ट केली नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. आता पावसाळा चालू आहे, अनेक ठिकाणं मैदान भरतात. ज्या ठिकाणी पाऊस कमी अशा ठिकाणी मैदान भरत असतात. आज आपण सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बलवडी या ठिकाणी आलेलो आहे. अं, मित्रांनो, भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान आहे आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी याच मैदानावरती अं, हे मैदान भरणार आहे. फाटी कशी आहे किंवा फाटीला काय अडथळे किंवा इतर सर्व गोष्टी जाणून घेणार आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा सुरुवातीला सांगायचं म्हटलं तर आगळी आणि वेगळी ड्रायव्हर साठी एक नंबर करणाऱ्या ड्रायव्हर साठी एकशे अकरा ग्रॅम चांदीचं कडं दिलं जाणार आहे. मित्रांनो, एक आगळी वेगळी संकल्पना. खऱ्या अर्थानं जीवा उदार होऊन ड्रायव्हर गाड्या हाणत असतात आणि त्यांचा एक गुणगौरव या गावानं केलाय. मी त्यांचं धन्यवाद देतो माझ्या चॅनेलच्या वतीनं. आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे मैदान कसं होणार किंवा मैदानाचा संपूर्ण आढावा. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम हे मैदान आयोजन कशा निमित्त आहे किंवा यात्रेचं आहे किंवा या मैदानाची बक्षीस वितरण कसं असणार आहे?
हे मैदान आमच्या ग्रामदैवत भवानीच्या यात्रेनिमित्त आम्ही भरवलेले आहे आणि हे जे मैदान बक्षीस आहे ते एक लाखापासून दहा हजारापर्यंत आणि क्वार्टर फायनल आठ हजारापासून तीन हजारापर्यंत.
आणि आता प्रवेश फी आपण किती ठेवलेली किंवा काय?
प्रवेश फी आपण हजार रुपये ठेवलेले आहे.
हा, आणि सर्वात महत्वाचं म्हटलं की आम्ही बॅनर वरती वाचलं ड्रायव्हर साठी एक आगळं वेगळं तुम्ही बक्षीस ठेवलंय, याविषयी काय सांगचाल?
ड्रायव्हरसाठी म्हणजे कसं झालंय, प्रत्येक जण फक्त गाडी मालकाचा विचार करत असतोय. ड्रायव्हरचा आजपर्यंत कोणी विचार केला नाही, त्या संकल्पनेनं आम्ही ड्रायव्हरचा विचार करून हे कडं ठेवलेलं आहे.
एकशे अकरा ग्रॅम
एकशे अकरा ग्राम चांदी व एक ग्राम सोने कोटिंग असे हे मानाचं कडं आहे.
हा हा एक ग्राम सोन्याचं मध्ये दिसताना सोन्यागतच दिसत.
सोने टोटल सोने.
हा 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 आणि त्याचबरोबर आता फाटी संदर्भात विचारायचं, फाटीचा आपला पल्ला किती, आतल्यात रुंदी किती?
फाटीचा पल्ला पूर्णपणे नऊशे फूट आहे आणि रुंदी चौदा फूट आहे.
हा,
फाट्या नऊ आहेत, सात निगट पळणार आहेत.
प्रत्येक फाटी
रान हे ओराटीच आहे आणि किती जरी पाऊस आला तर रानाला चिखल अजिबात होत नाही. आणि आम्ही पूर्णपणे असं रोलर वगैरे फिरून कटिंग करून घेतलेलं रान आहे, जेणेकरून बैलाला पळताना कुठला त्रास होणार नाही आणि कुठे फाटीमध्ये दगड वगैरे पण नाही.
थोडक्यात एक पहिले मैदान इथं झालेलं आहे.
हो, पहिले एक मैदान झालेलं आहे.
घाटमाता केसरी.
घाटमाता केसरीचं पहिलं मैदान इथं झालेलं आहे.
बर, पुढं किस्त किती लांब आहे पुढं थांबायला?
बैल थांबण्यासाठी साडेचारशे फूट रनिंग आहे शिल्लक फाटीपासून पुढे.
शिल्लक म्हणजे फाटी बसतो पुढं आणि माग किती जागा शिल्लक आहे?
खाली तिकडे सुट्टीपासून खाली पण एक चारशे फूट आहे.
बर, आजूबाजूला कुठं अडचण वगैरे काय?
आजूबाजूला विहिरी, ओढे, नाले असं कोणत्याही गोष्टी नाही आहेत.
अं, दादा, सर्वात महत्वाचं की अं, फाटी बघितलं आम्ही, आता फाटीवरती आपण फाटी पूर्ण लाल अं, झालेली आहे. आपण काय मु- लाल माती भरलेली किंवा काय?
भरलेले आहे.
हा
ही माती पहिली भरलेली आहे. मारा नसल्यामुळे थोडे दगड होते, त्यामुळे माती भरून घेतलेली आहे.
हा ब- माती भरून रोलिंग केले.
रोल रोल रोलिंग करून घेतलेलं आहे.
एक आता तुमच्या भागात मैदान कमी आहेत, आपण एक अं, नाद जोपासण्यासाठी हे मैदान भरवत आहे.
बरोबर.
काय आयोजकां म्हणजे अं, बैलगाडी मालकांना एक आयोजक म्हणून काय सांगचाल, गाडी नोंद करण्यासाठी ऑनलाईन नोंदी संदर्भात काय सांगचाल?
ऑनलाईन नोंद आम्ही चालू केलेली आहे. पंधरा पाच तारखेपासून वीस तारखेच्या एक वाजेपर्यंत फक्त नोंद राहणार आहे.
हा,
आणि दुपारी दोन पासून आम्ही गट काढायला चालू करणार आहोत, कारण की लांबनं बैलगाडी मालक नोंद करत असतात गाडी, त्यांना समजा उशीर व्हाय नको किंवा ते निघाय वेळ व्हाय नको, यासाठी दोन पासून नोंद चालू करणार आहे.
असं नाही ना की मैदानात नोंद कमी झाली म्हणून कमी गाड्या आल्या, कमी नोंद झाल्या म्हणून तुम्ही दुसऱ्या दिवशी गट काढणार, असं काय?
नाही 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 तसं कोणतीही गोष्ट होणार नाही.
पैशासाठी नाही मैदान.
पैशासाठी हे मैदान मुळात नाहीये.
हा
आम्ही फक्त आमच्या भागात आम्हाला एक नाद आहे आणि आमच्या भागात मैदान पण कमी असतात.
हम्म.
आम्ही एक पहिल्यांदा संकल्पना चालू केलेली आहे, त्यासाठी आम्ही भरले. पैशासाठी आम्ही कोणती गोष्ट केली नाही.
एक आव्हान करा लोकांना, किती वाजता मैदान चालू होईल सकाळी किंवा काय?
काय करेक्ट एक आठ वाजता तर आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करू.
हम्म
बक्षीस रक्कम कशी आहे?
बक्षिसाची रक्कम पहिल्या एक लाख पासून पहिले एक लाख आहे, सात नंबरचं बक्षीस अकरा हजार रुपये आहे. क्वार्टर फायनलला पहिलं बक्षीस आठ हजाराचं आहे, लास्ट बक्षीस तीन हजाराचं आहे.
नक्कीच आपण बॅनर सुद्धा प्रसारित केलाय, त्या बॅनरच्या माध्यमातून नोंद करू शकताय.
प्रचारित केलेला आहे.
आणि सर्व बैलगाडी मालकांना मी माझ्या चॅनेल तर्फे विनंती करतो की मैदान एकदम चांगलं आहे, फाटी सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवीन, एक नंबरची अशी फाटी पळण्यासाठी आहे आणि बैलांना पुढं उभं राहण्यासाठी सुद्धा काय अडथळा नाही, भरपूर रान पुढे उभं राहण्यासाठी आहे. आणि जे या भागातील असतील त्यांना मैदान माहिती आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मैदान सुद्धा.
आता बघू शकताय.
सर्वात महत्वाचं की मैदानात अनेक मैदान होतात, परंतु पब्लिकचं वगैरे नियोजन आता तुमच्या भागात पहिल्यांदा मैदान आहे, या भागातली बैल बैलगाडी बघायला अनेक लोक येतील, तर काय कसं नियोजन केलंय समोर?
समजा जर पब्लिक जास्त झालं तरी बैलाला कोणताही त्रास झाला नाही पाहिजे, किंवा बैल कडनं गाडी लागली, माणसं आत येतात, बैल फॉल होतात, ह्या गोष्टी लक्षात घेता आमच्या फाउंडेशनने चाळीस बाउन्सर प्लस आमची पन्नास जणांची टीम असं मिळून आम्ही नियोजन केले, जेणेकरून कोणत्याही बैलावरती अन्याय होणार नाही, कोणताही बैल पब्लिक तासात येणार नाही. तुम्हाला पूर्ण बॅरिकेड म्हणजे पूर्ण मैदानामध्ये रिकामं दिसेल पूर्णपणे. पंच सगळं आम्ही निकाली पंच सगळं आम्ही बाहेर ठेवलेत, ते बाहेरून निकाल देतील. आतमध्ये ग्राउंडमध्ये एकही माणूस दिसणार नाही तुम्हाला.
नक्कीच. आणि लाईव्ह कोणत्या चॅनेलवरती?
पी थ्री लाईव्हला दिसेल.
आणि अनेक मी बॅनरवरती एक बघितलं की महिलांसाठी जे बैलगाडी मालक मालक आहे त्यांच्या अं, घरी जे बैलाला खऱ्या अर्थानं सांभाळ करते माता भगिनी, त्यासाठी आपण साड्यांचं नियोजन केलेलं आहे.
आमची ग्रामदैवत भवानी आहे आणि सर्व महिला आमच्यासाठी त्या देवीचं रूप आहेत. या संकल्पनेनं आम्ही प्रत्येक विजयी बैलगाडा मालकाच्या गृहिणींसाठी एक मानाची पैठणी ठेवलेली आहे, जेणेकरून फायनल व क्वार्टर फायनल पूर्णपणे. आणि असं सात नाही, फक्त दोन पैरे ग- पळत असतात बैलांचे एका गाडीत, दोन्ही मालकांसाठी डबल डबल आणि प्रत्येक मालकाला एक ढाल सेपरेट.
धन्यवाद. म्हणजे दोन्ही मालकांना दोन दोन डाल आणि दोन साड्या.
दोन ढाली, हा, दोन साड्या.
ए, धन्यवाद. नक्कीच आगळं वेगळं आणि हे पैशासाठी मैदान नाही हे आम्हाला समजून आलेलं आहे.
भरवलेलं नाही. आणि असं पण नाही की माणसं म्हणतात बाबा पैसे कमी देतात वगैरे. एक ना एक रुपया तुम्ही मोजून घ्यायचा इथून, वरचा एक रुपया सकट तुम्हाला दिला जाईल.
धन्यवाद. बैल मित्रांनो, अशा मैदानाला बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करावी आणि सहभाग व्हावा. अं, खऱ्या अर्थानं बघा, तुम्ही एक नामवंत हे मैदान होणार आहे आणि त्यांच्या अनेक गोष्टी बघचाल, बक्षीस वितरण बघचाल, याच्यावरून तुम्हाला समजून येईल. अं, धन्यवाद दादा. अं, बैलगाडी मालकांसाठी एक चांगलं व्यासपीठ आपण उभं करून दिलं.
धन्यवाद.
बक्षीस वितरण अं, किंवा गाड्या कमी आल्या तर अं, या संदर्भात काय सांगताल?
बक्षीस वितरण गाड्या कमी आला तुम्ही म्हणला तर ग- दहा जरी गाड्या येऊ द्या किंवा शंभर गाड्या येऊ द्या, बक्षीस हे सगळ्यांनी तसंच मिळणार आहे. कारण की आम्ही काय प्रवेश फी मधून बक्षीस काढणार नाही. आमचं गाव हे दानशूर म्हणून ओळखलं जातं आणि आम्हाला सर्व बक्षीस हे बाहेरून आलेले आहेत, पावसाळ्यात आमच्या गावकऱ्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे बक्षीस दहा जरी गाड्या आल्या तरी दहा जणांना वाटून मिळणार आहे, जेवढे एक लाख आहेत तेवढेच.